नमस्कार मंडळी, आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे सिक्स्थ सेन्स खरा आहे का? 2024मध्ये मंडळी वैज्ञानिकांनी नवीन मानवी क्षमता शोधली आहे. सहावे इंद्रिय किंवा सिक्स्थ सेन्स खरा आहे का हा प्रश्न नेहमी पडतो. अलीकडेच शास्त्रज्ञांनी महत्त्वपूर्ण शोध लावलेला आहे. मानवामध्ये जे पाच मूलभूत इंद्रिय आहेत त्या पलीकडे एक नवीन अशी जन्मजात क्षमता असू शकते. ती कशी असते आणि ती क्षमता कशी अनलॉक करावी याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तुम्हाला अनेक वेळा अशी एखादी भावना निर्माण झाली आहे का आणि ती पुढे खरी ठरली? अनेक लोक या सहाव्या इंद्रियाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवतात, कारण ही अंतर्ज्ञानाची क्षमता आपल्याला माहीत असलेल्या पाच इंद्रियांच्या पलीकडची आहे. नुकताच शास्त्रज्ञांनी एक महत्त्वपूर्ण असा शोध लावलेला आहे की जो सहाव्या इंद्रियाच्या कल्पनेला समर्थन देऊ शकेल. शास्त्रज्ञांना विविध प्रयोगांच्या मालिकेनंतर असे लक्षात आले आहे की काही व्यक्तींमध्ये त्यांच्या वातावरणातील बदल घडण्यापूर्वी त्यांना जाणण्याची किंवा त्यावर प्रतिक्रिया देण्याची एक क्षमता असते. अनेक गोष्टींचा अगोदर म्हणजे त्यांची जाणीव झाल्यामुळे अंदाज येतो. ही नवीन मानवी क्षमता, जिला आपण सिक्स्थ सेन्स म्हणतो किंवा एक चेतना म्हणतो, ती पारंपरिक समजुतींना आव्हान देते. आपला मेंदू ज्या गूढ मार्गांनी कार्य करतो ते समजून घेण्यासाठी नवीन शक्यतांचे जग उघडते. अनेक लोक या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, परंतु त्यामध्ये तथ्य असल्याचे शास्त्रज्ञांना आढळून आले आहे. या घटना व्यवस्थित समजून घेण्यासाठी खरे तर अधिकाधिक संशोधनाची गरज आहे. पूर्वीच्या काळाचे किंवा जे पारंपरिक ज्ञान आहे ते पूर्वजांना होते आणि त्यातील काही लोकांची याबाबतची क्षमता जबरदस्त होती. सिक्स्थ सेन्सचा अधिक अभ्यास आणि संशोधन झाल्यास अंधश्रद्धा म्हणून बरेचदा बघितले जाते ती गोष्ट या सहाव्या इंद्रियाच्या कल्पनेने यापुढे नाकारता येणार नाही. आपण आपल्या सभोवतालचे जग ज्याप्रमाणे समजून घेतो आणि स्वतःमध्ये लपलेल्या ज्या काही अनाकलनीय अशा क्षमता आहे त्या अनलॉक करून आमूलाग्र अशी क्रांती घडवून आणू शकतो. म्हणजे काय तर मंडळी, या सिक्स्थ सेन्सवर किंवा सहाव्या इंद्रियाच्या अस्तित्वावर तुमचा विश्वास आहे का आणि तुम्हाला अशा प्रकारचा काही अनुभव आलेला आहे का? काही अनुभव आलेला असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. सिक्स्थ सेन्सबद्दल नवनवीन माहिती आणि नवीन शोध याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.